गजाननाचं सपन हे पडलं, गजाननाचं सपन हे पडलं, दर्शन देवाचं घडलं, दर्शन देवाचं घडलं.
तर जय गजानन माऊली. बॅकग्राऊंड व्हॉईस खूप जास्त येत होता, त्यामुळे हा व्हॉईस ओव्हर देते आहे. सो पहिल्या दिवशी आम्ही शेगाव दर्शन करून विहिरीचं वगैरे दर्शन घेतलं, भास्कर पाटील महाराजांची समाधी बघितली आणि त्यानंतरच आम्ही मुंडगावला गेलो होतो. सो त्याआधी गजानन भोजनालयमध्ये आम्ही दुपारच्या महाप्रसादासाठी थांबलो होतो आणि त्यांची सर्विंग सिस्टीम वगैरे खूप छान होती, प्रत्येकाकडे लक्ष देऊन व्यवस्थित वाढत होते. सो छान आहे गजानन भोजनालय अकोट. तुम्ही जर त्या भागात गेलात तर नक्की भेट द्या. आणि त्यानंतर महाप्रसाद सगळेजण घेत होते, फक्त बाबा आणि मी बाकी होतो. सो त्यानंतर आम्ही महाप्रसाद घेऊन प्रस्थान केलं पुढे मुंडगावकडे आणि असा मेंढ्यांचा कळप छान लागला आम्हाला रस्त्यात. सो तो बघून आम्ही मुंडगावला पोचलो. तर पुढे बघा काय होतं आहे. तर आम्ही मुंडगावमध्ये पोहोचलो आहोत आणि मुंडगावमध्ये आता आम्ही पहिले झालो आहे बायजाबाई निवासमध्ये, जे की हा मॅप आम्हाला काही दाखवतो. सो ठीक आहे, होप्स आम्ही पोचून जाऊ आणि मे बी आलंच आहे, फक्त शंभर मीटर दाखव. सो इथून मग आम्ही पुंडलिक बाबा भोकरेंच्या इथे जाणार, तिथून मग आम्ही पादुका संस्थानात जाणार आहे. माझा आवाज जरा खराब झाला आहे तर थोडा अवॉइड करा, पण बाकी कंटिन्यू करा. आम्ही छोटे छोटे खूप छोट्या छोट्या गोष्टी ज्या कोणाला माहीत नाही आहे, म्हणजे माहिती आहे बट खूप कमी लोकांना माहिती आहे, अशा गोष्टी आम्ही एक्सप्लोअर करत आहोत महाराजांच्या. सो बघा पुढे कशा प्रकारे आम्हाला एक बोर्ड आणि झेंडा दिसला आहे, ज्यावरती लिहिलं आहे संत बायजाबाई मंदिर आणि झेंडा आहे आणि बाबांचाही फोटो आहे. सो फायनली आम्ही इथून पोहोचलेलो आहोत आणि इथेच आहे बायजाबाई संस्थान, बायजाबाई मंदिर. सो बघूया आतमध्ये जाऊन अजून काय काय बघायला मिळतंय ते, तोपर्यंत कंटिन्यू करा. या मॅपने आम्हाला एकदम छोट्या छोट्या गल्ल्यांमधनं एकदम बरोबर आणलेलं आहे. सो this is Baijabai संस्थान आणि हे फायनली आलेलं आहे. आणि ही आहे बायजाबाईंची मूर्ती. पूर्वीची खिडकी, पूर्वी अशा असायच्या खिडक्या, जे खूपच ॲस्थेटिक वाटतं अँड it's really nice.
थिंग सो इथे धान्य वगैरे ठेवायचे, कोठी वगैरे असेल असेल. जय गजानन माऊली. सो बाबा आहे हातामध्ये, त्याच्यामुळे फोन नाही पकडलाय मी, बट स्टील. सो आता आम्ही बायजाबाई सदनला गेलो होतो, जसं मी तुम्हाला आधी दाखवलं. आता आम्ही चाललोय पुंडलिक बाबा भोकरेंच्या घरी. सो the story is की बायजाबाई आणि पुंडलिक बाबा भोकरे गजानन महाराजांच्या कारकिर्दीत त्या काळात एकत्र पायवारी करत होते दर महिन्यात. सो बघूया आता काय होतंय पुढे आणि त्यांच्या पादुका बघण्यासाठी आम्ही ओव्हर एक्सायटेड आहोत. So let's go. तर मंडळी, आम्ही आलो पुंडलिक बाबा भोकरेंच्या घरी. इथे लिहिलं होतं तसं प्रासादिक पादुका दिल्या होत्या महाराजांनी. त्या पादुकांचं दर्शन घेण्यासाठी आम्ही आलोय. तर चला आपण मध्ये जाऊया, मंदिर खूप छान दिसतंय. तर मंडळी, हे पुंडलिक बाबा भोकरेंचं घर आहे and once again the same problem is background voice. तर इथे आतमध्ये महाराजांनी पुंडलिक बाबा भोकरेंना स्वप्नरूपात येऊन जसं सांगितलं होतं आणि जामसिंग राजपूतांच्या हस्ते पादुका पाठवल्या होत्या, त्या पादुका आहेत आणि बायजाबाई संस्थांपासून हे जवळच आहे.
ह्या Gananam Satsang परिवाराच्या आपल्यासोबत पायवारीसाठी ज्या आपण बनवलेल्या पादुका आणि आपण आता इथे मुंडगावला आलेलो आहोत, तिथेही आपण त्यासोबत आणलेल्या आहे. ह्या पादुका ज्या पुंडलिक बाबा भोकरेंच्याकडे जामसिंगाच्या हस्ते प्रसाद म्हणून बाबांनी प्रत्यक्ष पाठवलेल्या होत्या, त्या ह्या प्रासादिक पादुका आपणाला ह्या चांदीच्या पेटीमध्ये दिसत आहे आणि त्या त्याचीच प्रतिकृती आपण आपल्या पायीवारीसाठी आणि सत्संगासाठी आपण ती बनवलेली आहे. याच्यात जी आत डिझाईन दिसते ती आपण एवढ्यासाठी नाही घेतलेली की पादुकांना अभिषेक करताना त्यात काही अडकून राहू नये. बाकी पूर्ण डिझाईन आणि साईज ही त्याच पादुकांची आहे. तेव्हा आपण बघू शकतोय. आणि ह्या ठिकाणी आजही पुंडलिक बाबांचे वंशज ह्या पादुकांची सेवा अविरत करत आहेत.
तर मंडळी, आधी सांगितल्याप्रमाणे या पादुका समर्थ सद्गुरू श्री गजानन महाराजांच्या वास्तव्याच्या आहेत, त्यांनी स्वतः वापरलेल्या आहेत आणि त्याच पादुकांचा पदस्पर्श सर्वांना लाभावा आणि त्या पादुका आपल्या गणनाम सत्संग परिवाराच्या पादुकांवरही ठेवण्यात आल्या आणि त्यातून चैतन्य प्राप्त झालं असं म्हणतात. त्याचप्रमाणे तिथे श्रींच्या पादुका वापरलेल्या आणि गणनाम सत्संग परि परिवारातील महाराजांच्या पादुकांवर त्या पादुका ठेवून आशीर्वाद घेतला. तर त्यावेळी हे सर्व दृश्य आहे. आणि ही समर्थ सद्गुरू श्री गजानन महाराजांनी पुंडलिक बाबांना दिलेली शाल आहे आणि असं म्हणतात की यामुळे त्यांना ज्ञानप्राप्ती झाली होती. तर पुढे बघूया. तुझ्या कृपेने रे देवा आजवरी आलो, तुझ्या कृपेने रे देवा जगी तृप्त झालो. आस एक पूर्वी आता पदी ठाव देई, शेवटची माझी वारी पदी तुझा घेई, पदी तुझा घेई. तर मंडळी, या भजनाचं रहस्य म्हणजे दासगणू महाराजांनी देखील तेराव्या अध्यायामध्ये कथन केलं आहे की हे स्वामी दयाघना वारीस खंड पाडीना, दाव तुझ्या दिव्य चरणा भक्तवत्सला कृपानिधी. तर त्यावेळी प्लेगची साथ आली होती आणि पुंडलिक महाराज भोकरे आपल्या वडिलांसह मुंडगाव ते शेगाव पायीवारी करत होते आणि तेव्हाच त्यांना लक्षात आलं की प्लेगचे लक्षण दिसू लागले, बगलेमध्ये गाठ उठली. परंतु वारी पूर्ण व्हावी एवढीच त्यांची इच्छा होती आणि त्यांनी महाराजांना विनंती केली की ही शेवटची वारी माझी तुमच्या चरणी घ्यावी. आणि त्यानंतर जेव्हा बसत उठत वारी पूर्ण करून पुंडलिक बाबा भोकरे शेगावला पोहोचले तेव्हा समर्थ सद्गुरू श्री गजानन महाराजांनी ती व्याधी पूर्णपणे नष्ट केली. वाही देह स्वामी चरणी मृत्यू जरी येई, वाही देह स्वामी चरणी मृत्यू जरी येई, शेवटची माझी बारी पदी तुझ्या घेई,
पदी तुझ्या घेई. नाशिवंत
देहाचा या अंत जरी होई,
अंत जरी होई, शेवटची माझी बारी पदी तुझ्या घेई, पदी तुझ्या घेई.
तर नमस्कार मंडळी, सो आम्ही आत्ता मुंडगाव पादुका संस्थान येथे आलेलो आहोत आणि आम्ही बायजाबाई संस्थान म्हणजे बायजाबाईंच्या घरी आणि पंडित बाबांच्या घरी जाऊन आलो. ते तुम्ही आधी बघितलंच असेल. सो आता हे मंदिरही बघूया. तर मंडळी, हे श्रीक्षेत्र मुंडगाव येथील श्री गजानन महाराज पादुका संस्थान आहे आणि या ठिकाणी समर्थ सद्गुरू श्री गजानन महाराजांनी जामसिंग राजपूतांना दिलेल्या त्यांच्या चरणपादुका आहेत. आणि याच ठिकाणी वरती रामदरबार आणि त्याखाली समर्थ सद्गुरू श्री गजानन महाराजांची सुंदर अशी मूर्ती आणि पादुका स्थापित केलेल्या आहेत. इथे वरती तुम्ही बघितलंच हे मंदिर, इथे याच्यावरती महाराजांची समाधी टाईप केलेलं आहे, महाराजांची मूर्ती आहे, त्याच्यावरती राम दरबार आहे. आणि इथे खाली काय आपण जाऊन बघूया, महाराज जाऊन आलेत, सो हरकत नाही प्रस्थान करायला. सो चला आपण मध्ये जाऊया. आणि या मंदिराची स्थापना एकोणावीसशे सहाला ज्या, ज्या मूळ प्रा पादुका होत्या त्या श्रींनी त्यांना दिल्या होत्या झामसिंग राजपूतांना, तिथून झाली आहे या मंदिराची सुरुवात एकोणीसशे सहाला. आणि इथे खाली श्रींची गादी, मुखवटा अशा प्रकारचे एक सभागृह टाईप हॉल आहे. सो हेही बघूया. तर हे प्रत्यक्ष महाराजांच्या काळातील आहे, महाराजांचं वास्तव्य यात आहे. तर इथे लिहिलं आहे, तुम्ही बघू शकता, एकोणावीसशे आठला ज्या रथात बसवून महाराजांची मिरवणूक काढली त्या रथाचे हे अवशेष आहेत. महाराजांच्या प्रत्यक्ष वास्तव्याचा या ठिकाणी स्पर्श मिळतोय. एकोणीसशे सहा रोजी जेव्हा महाराज मुंडगावात आले होते आणि त्यांनी जामसिंग राजपूतांना त्यांच्या चरणपादुका दिल्या, त्यावेळचा हा विश्रांतीचा पलंग आहे श्रींचा. श्रींचा सुंदर असा मुखवटा सुंदर स्वरूपात इथे आपल्याला पाहायला मिळतोय.
मुंडगावातील हे स्वामींचे श्रींचे तीन भक्त पुंडलिक बाबा भोकरे, जामसिंग महाराज राजपूत आणि बायजाबाई. मंडळी, आपण आत्ताच बघितलं की मुंडगाव श्रीक्षेत्र मुंडगावचं हे पादुका संस्थान आहे आणि या श्रीक्षेत्र मुंडगावात महाराजांचे तीन पट्टशिष्य, परमशिष्य, परमभक्त होऊन गेले, ज्यांना महाराजांनी प्रत्यक्ष स्वरूपात, अप्रत्यक्ष स्वरूपात, स्वप्नरूपात येऊन प्रचिती दाखवली आहे त्यांची, त्यांचं वास्तव्य वास्तव्याची त्यांच्या जाणीव करून दिली आहे आणि या संपूर्ण जागेत त्याची प्रत्यक्ष अनुभूती अनुभवायला मिळते. आज काळ बदलला आहे, खूप वर्ष सरली तरीसुद्धा महाराजांचे पदस्पर्श या वास्तूला झालेले असल्याने ही धार्मिक जागा अजूनच जास्त धार्मिक स्पर्शात्मक आणि भावनात्मक पद्धतीने श्रींच्या भक्तांसाठी एक अमूल्य ठेवा आहे. ही समर्थ सद्गुरू श्री गजानन महाराजांच्या काळातील विहीर आहे आणि ही शंभर वर्ष जुनी आहे. ही खूप खोल आहे, त्यावरून आपण अंदाज धरू शकता पूर्वीच्या विहिरी अशा प्रकारच्या होत्या. आणि याच्याच बाजूला श्रींची धुनी देखील आहे.
गजाननाचं सपन हे पडलं, गजाननाचं सपन हे पडलं. दर्शन देवाचं घडलं, दर्शन देवाचं घडलं. गजाननाचं सपन हे पडलं, गजाननाचं सपन हे पडलं.
बोला गजानन महाराज की जय.